त्या दिवशी संध्याकाळी जोराचा वारा सुटला होता आणि पावसाचे थेंब खिडकीवर वाजत होते. चिनू आणि मिनू खिडकीतून बाहेर बघत होते. घरात ते एकदम सुरक्षित आणि उबदार होते. आजोबा, चिनू म्हणाला, आपलं घर किती मजबूत आहे ना? या वाऱ्या पावसाचा काहीच परिणाम होत नाहीये. आदिमानवाचं घर कसं असेल? आजोबांनी चहाचा घोट घेतला आणि म्हणाले, खूप छान प्रश्न आहेस चिनू. शेतीचा शोध लागल्यावर माणूस एका जागी राहू लागला, पण त्याचं घर काही आपल्यासारखं मजबूत नव्हतं. सुरुवातीला तो झाडाच्या फांद्या, मोठी पानं आणि प्राण्यांची कातडी वापरून लहान झोपड्या बांधायचा, पण त्या वाऱ्या पावसात सहज तुटून जायच्या. मग त्याने पक्की घरं कशी बांधली? मिनूने विचारले. त्याला निसर्गातूनच शिकायला मिळालं, आजोबा सांगू लागले. त्याने पाहिलं की नदीकाठचा ओला चिखल उन्हात वाळल्यावर कडक आणि दगडासारखा होतो. त्याला एक कल्पना सुचली. त्याने चिखलात गवत आणि पालापाचोळा मिसळला, त्याचे विटांसारखे ठोकळे बनवले आणि ते उन्हात वाळवले. या वाळलेल्या विटा एकावर एक रचून त्याने भिंती तयार केल्या. या भिंती झोपडीपेक्षा खूपच मजबूत होत्या. अरे वा, म्हणजे चिखलाच्या विटा? चिनूने विचारले. हो, आणि जिथे दगड सहज मिळायचे तिथे त्याने दगड एकावर एक रचून घरं बांधायला सुरुवात केली. सुरुवातीला ते ओबडधोबड दगड वापरायचे, पण हळूहळू ते दगडांना आकार देऊन एकमेकांमध्ये बसवायला शिकले. ही घरं तर खूपच मजबूत होती, आजोबा म्हणाले. मग गाव कसं तयार झालं? मिनूने उत्सुकतेने विचारले. एकदा एका कुटुंबाने असं मजबूत घर बांधलं की त्याच्या शेजारी दुसऱ्या कुटुंबाने घर बांधलं, मग तिसऱ्याने. असं करत करत अनेक घरं एकत्र आली. लोक एकमेकांच्या जवळ राहू लागले, कारण त्यामुळे त्यांना जंगली प्राण्यांपासून आणि इतर धोक्यांपासून संरक्षण मिळायचं. ते शेती आणि इतर कामांमध्ये एकमेकांना मदत करू लागले. या एकत्र आलेल्या घरांच्या वस्तीनाच गाव असं नाव मिळालं. आजोबांनी पुढे सांगितले, जसजशी गावं मोठी होऊ लागली तसतशी कामांची वाटणी झाली. काही जण शेती करायचे, काही घरं बांधायचे, काही मातीची भांडी बनवायचे म्हणजे कुंभार, तर काही हत्यारं बनवायचे. या मोठ्या सुनियोजित गावांचाच पुढे जाऊन शहरांमध्ये रूपांतर झालं. घर बांधायला शिकल्यामुळेच माणूस सुरक्षित झाला आणि त्याने समाज आणि संस्कृतीची निर्मिती केली. बाहेर पाऊस अजूनही पडत होता, पण चिनू आणि मिनूला त्यांच्या घराच्या भिंती आता अधिकच सुरक्षित आणि महत्वाच्या वाटत होत्या.